अहिल्यानगर जिल्ह्यातील Shrirampur शहरात सतरा जुलै रोजी श्रीराम मंदिर चौकात घडलेल्या सराफी दुकानातील घरफोडीचा अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने पर्दाफाश केला आहे. या घटनेमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. मात्र स्थानिक गुन्हे शाखेने सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत जालना येथून चार आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून अकरा किलो दोनशे तीस ग्रॅम चांदीसह एकूण चौदा लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे गोपीसिंग टाक, दीपक सिंग टाक, शिवाजी सासनिक आणि अमित दागडिया अशी आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिलेल्या माहितीनुसार या आरोपींविरोधात जालना जिल्ह्यात यापूर्वीच चौदा गंभीर गुन्हे दाखल असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या कारवाईमुळे Shrirampur शहरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे.
Shrirampur शहरातील नागरे ज्वेलर्स या ठिकाणी रात्री अज्ञात चोरट्यांनी येऊन त्यांचं शटर उचकटून दुकानामध्ये ठेवलेला साधारण तेवीस किलो चांदी आणि साडेचार तोळे सोनं असा सव्वीस ते सत्तावीस लाखाचा मुद्देमाल हा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे Shrirampur शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री Somnath Garge सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे पी एस आय सालगुडे आणि त्यांच्या टीमने तांत्रिक विश्लेषण तसेच C C T V footage आणि इतर साक्षीदार यांच्या मदतीने अतिशय कौशल्याने तपास करून जालना शहरातील गोपीसिंग टाक व त्याचे इतर तीन साथीदार अशा एकूण चार आरोपितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं साधारण बारा किलो चांदी, चार ग्रॅम सोनं व गुन्ह्यात वापरलेलं होंडा सिटी वाहन हे जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
सदर कारवाई पोलीस अधीक्षक Somnath Garge, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार बाळासाहेब गुंजाळ, सुनील मालणकर, भगवान थोरात, रमीज राजा अत्तार, फुरकान शेख, प्रशांत राठोड व महादेव भांड आदींच्या पथकाने केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास Shrirampur शहर पोलीस करीत आहेत. याविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.